सांगली लोकसभा मतदारसंघ महाविकास आघाडीत शिवसेना ठाकरे गटाकडे गेला आहे. त्यामुळे काँग्रेसचे विशाल पाटील यांनी बंडखोरी करत आपला उमेदवारी अर्ज या मतदारसंघातून कायम ठेवला. त्यानंतर विशाल पाटील यांनी त्यांचा प्रचारही सुरू केला आहे. या पार्श्वभूमीवर काँग्रेसच्या नेत्यांचा सांगलीत मेळावा पार पडला. यावेळी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, पृथ्वीराज चव्हाण, बाळासाहेब थोरात, विश्वजित कदम यांच्यासह काँग्रेसचे आदी नेते उपस्थित होते. या मेळाव्यात विशाल पाटील यांच्या समर्थकांनी गोंधळ घातल्याची माहिती समोर आली आहे. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांचे भाषण सुरू होण्याआधी काही कार्यकर्त्यांनी बॅनरबाजी करत जोरदार घोषणाबाजी केली. या बॅनरवर लिहिलेले होते की कार्यकर्त्यांना काय पाहिजे, विश्वजित कदमांची साथ पाहिजे, आमच्या रक्तात काँग्रेस, मग विश्वजित कदमांचा मान का ठेवला नाही, अशी बॅनरबाजी यावेळी करण्यात आली. तसेच विश्वजित कदम तुम आगे बढो अशी जोरदार घोषणाबाजीही कार्यकर्त्यांनी केली. यानंतर काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी भाषणाला सुरुवात केल्यानंतर आपण विश्वजित कदम यांच्याबरोबर असून त्यांच्या मताचे मी पूर्णपणे समर्थन करतो, ज्याप्रमाणे विश्वजित कदम यांनी भावना मांडल्या त्या भावनेचं मी समर्थन करतो, असे नाना पटोले कार्यकर्त्यांना संबोधून म्हणाले. त्यानंतर कार्यकर्ते शांत झाले. सांगलीमध्ये काँग्रेसचा मेळावा पार पडला. यावेळी काँग्रेसच्या विशाल पाटील यांच्या कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी करत वरिष्ठ नेत्यांनी आमच्या भावना समजून घ्यायला हव्या असे म्हणत गोंधळ घालण्याचा प्रयत्न केला. मात्र यानंतर विश्वजित कदम यांनी व्यासपीठावरून खाली जात कार्यकर्त्यांना शांत बसण्याचे आवाहन करत त्यांची समजूत काढली.
विशालदादा पाटलांचा, विशालदादा पाटलांचा, कोण म्हणतो येत नाही?
विश्वजीत दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
मला उमेदवारी फक्त आणि फक्त कुणाच्या तर षडयंत्रामुळे मिळाली नाही. बाकी आम्ही निवडून येतो हे त्यांनाही माहित होतं, त्यांना कुठेतरी खुपत होतं. हे जिल्ह्यातलं नेतृत्व जर तयार झालं तर आपण याच्यामध्ये कुठेतरी कमी पडू, त्यामुळे षडयंत्र करून आमची उमेदवारी रोखली गेली.
विशाल पाटील आणि विश्वजित कदम एकत्र आले म्हणून षडयंत्र कोण करायला?
होय, षडयंत्र करायले ते जिल्ह्यातले नेते आहेत, नाव घ्यायला नाही नेणार घेणार नाही मी. आता आमची निवडणूक आहे, आमचा नेता आमचा नेता निवडून यायला पाहिजे, हे आमचं ध्येय आहे.
पण नाना पटोलेंनी आता महाविकास आघाडीचा धर्म पाळा असं म्हणून सांगितलंय, आता काय भूमिका आहे
त्यांनी महाविकास आघाडीचा धर्म पाळा म्हटलं बरोबर आहे. गेल्या वेळी शिवसेना ही बीजेपी बरोबर निवडून आलते, ऐका, शिवसेना ही बीजेपी बरोबर निवडून आलते, त्यांनी आघाडी धर्म पाळला काय? त्यांनी पाळलं ना आघाडी धर्म. त्यामुळे जनतेने ठरवलंय, हे जनतेचा कौल आहे, ह्यावेळी विशाल दादाला मतदान करायचा आहे. कारण शिवसेनेचा इथं एक सुद्धा उमेदवार नसताना त्यांनी आयत्या बिळात घुसण्याचा प्रयत्न केला आहे. आयत्या बिळात इथली जनता घुसू देणार नाही, त्यामुळं ही हे इलेक्शन आहे हे न भूतो न भविष्य होणार आहे. त्यावेळी विशाल दादा हे, माझं नाव लक्ष्मण पांडुरंग चव्हाण, मी दरीबडचीचा डेप्युटी सरपंच आहे. कारण मतदार निवडणूक आयुक्तांनी सुद्धा ठरवलंय, तुम्हाला बंद पॅकेट दिलेलं, बंद पॅकेट म्हणजे काय सांगतो तुम्हाला ऐका, त्याच्यामध्ये कुणाला कळता कामा नाही.
एकच वादा विशाल दादा, खुलजा सिमसिम. ज्यावेळी खुले पाकिट खुलेल त्यावेळी लोकांना कळेल आणि विशाल दादा ह्या एक हजार एक मता निवडून येईल असं मी ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राजकारण कोण करायला लागलंय विशाल पाटील आणि विश्वजित कदम बरोबर?
त्यांचं नाव जिल्ह्यातली मोठे नेते भरपूर.
फक्त या दोघांचं नेतृत्व बघवलं झालं बघवत नाहीये, तो माणूस हे करायला
ज्यावेळी विशाल दादा आणि विक्रम दादा कंटिन्यू कर.
षडयंत्र किती दिवसापासून चालू आहे?
जनसंवाद यात्रेपासून काँग्रेस काँग्रेस पक्षानं ठरवलं होतं की विशालदादा पाटलांना तिकीट द्यायचं आहे. आम्ही जनसंवाद यात्रा एवढी उत्स्फूर्तपणे काढली की जन जनसामान्यापर्यंत बाळासाहेबांचं नेतृत्व, बाळासाहेब ज्या पद्धतीनं जिल्ह्याचं नेतृत्व करत होते ते आम्हाला खूप रुचलं आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वजण एकत्र झालो जिल्ह्यातले. आम्हाला यावेळेस विजयाची खात्री नाही, आम्ही विजयाचा गुलाल त्याच वेळा उचलला होता, परंतु हे जे काही षडयंत्र केलं ह्या षडयंत्राला आम्ही सांगलीतली जी काही काँग्रेसप्रेमी जनता आहे ही बळी पडलोय, बळी पडलोय. म्हणणं काय नाही, आमच्यावरती अन्याय झालेला आहे.
काय म्हणणं?
ज्या पक्षाचं इथं एक उमेद, एक सरपंच नाही, एक जिल्हा परिषद सदस्य नाही, अशा पक्षाचं आम्ही काम करणार कसं? आम्हाला आमच्यावर जो अन्याय झालाय तो अन्याय आम्ही विशाल दादांच्या वरती मतदान करून तो अन्याय दूर करणार आहे.
हा, विशाल पाटलांच्या
कोणी हे
विशाल दादा, विशाल दादा, विशाल दादा,
जे काय जे काय संयम राखायचा आहे ते नेत्यांनी राखलंय. कार्यकर्ते संयम राखणार नाहीत. कार्यकर्ते मतदानाच्या रूपानं विशालदादा पाटलांना निवडून आणणार आणि चांग बदले आणि आम्ही बाळासाहेबांच्या नेतृत्वाखालीच विशालदादा पाटलांना निवडून आणणार.
तुमचं नाव सांगा.
मी दादा पाटील एक सामान्य कार्यकर्ता आहे, एर एरंडोली गाव मिरज तालुक्यामधून आलोय.
गाव गाव. ओके, चला.
काय भावना काय आहे तुमच्या?